नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं VCC ट्युटोरियलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मागच्या लेक्चरमध्ये बघा आपण परिमेय संख्यांची बेरीज आणि वजाबाकी बघितली होती. आपल्याला या लेक्चरमध्ये परिमेय संख्यांचा गुणाकार आणि भागाकार बघायचा आहे. ठीक आहे. सो आपल्याला सगळं गणिताचं बेसिक जे बेसिक मॅथमॅटिक्स आहे पूर्ण, ठीक आहे, हे सगळे आपल्याला सिरीजमध्ये पूर्ण कंप्लीट करायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला सगळं शिकवलं जाईल, परिमेय संख्यांचा गुणाकार, भागाकार, ठीक आहे, घातांकाची बेरीज कशी होते, घातांकाची वजाबाकी कशी होते, तुम्हाला कसं पदावली कशी सोडवली जाते, तर सगळं आपण त्याचं बेसिक सगळे रूल्स बघणार आहोत. सो लक्षात ठेवा की परिमेय संख्यांचा गुणाकार व भागाकार कसा केला जातो. तर याच्यामध्ये पहिल्यांदा आपण बघूया की गुणाकार कसा केला जातो. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण काय करूया, भागाकार बघू. सो गुणाकार कसा केला जातो बघा, एक संख्या परिमेय कुठली तरी आहे समजा तुमच्याकडे a by b आणि दुसरी एक काहीतरी आहे समजा तुमच्याकडे c by d, आणि लक्षात ठेवा यांच्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे. तर तुम्हाला सिंपल गुणाकार कसा करायचा बघा, वरच्या संख्येचा वरच्या संख्येसोबत आणि खालच्या संख्येचा खालच्या संख्येसोबत. ठीक आहे, बघा मागच्या लेक्चरमध्ये आपण त्यांची बेरीज बघितली होती. तर लक्षात ठेवा बेरीज कशी करतात, तर मध्ये प्लसचं साईन असेल, किंवा वजाबाकी कशी करतात तर मध्ये मायनसचं साईन असेल. ठीक आहे, लक्षात येतं, प्लसचं किंवा मायनसचं असेल तर तुम्ही त्यांचा तिरपा गुणाकार करून मग खालच्या संख्येचा गुणाकार करून सोडवता. पण जर त्या दोन संख्येच्या मध्ये जर गुणाकाराचं चिन्ह असेल तर मग तिरपा गुणाकार होत नाही. लक्षात ठेवा, वरच्या संख्येचा वरच्या संख्येसोबत गुणाकार करायचा आहे, म्हणजे अंशाचा अंशासोबत आणि छेदाचा छेदासोबत, म्हणजे न्यूमरेटरचा न्यूमरेटर सोबत, डिनॉमिनेटरचा डिनॉमिनेटर सोबत. ठीक आहे, सो आता आपण एक उदाहरण घेऊया. एक फॉर एक्झाम्पल बघा, तुमच्याकडे आहे 2/5 गुणिले समजा तुमच्याकडे आहे 1/3. मग आता याचा गुणाकार कसा करणार बघा, वरच्या संख्येचा वरच्या संख्येसोबत म्हणजे 2 गुणिले 1 आणि खालच्या संख्येचा खालच्या संख्येसोबत म्हणजे 5 गुणिले 3. लक्षात येतं, म्हणजे 2 गुणिले 1 2 येईल आणि 5 गुणिले 3 किती येईल बघा 15. लक्षात आलं कसं सोडवलं, वरच्या संख्येचा वरच्या संख्येसोबत, खालच्या संख्येचा खालच्या संख्येसोबत. सेम अजून एक उदाहरण घेऊन बघूया आपण कसं सोडवलं जातं बघा, की जर समजा तुमच्याकडे अशी एक संख्या आहे 5/3 गुणिले 4 भागिले समजा काहीतरी आपण घेऊया समजा 4, 4 नाही आपण घेऊया समजा की काहीतरी 14 आहे. ठीक आहे, तर याचा गुणाकार कसा केला जाईल बघा, तर वरच्या संख्येचा वरच्या संख्येसोबत म्हणजे 5 चौक किती होतील 20. ठीक आहे, आणि खालच्या संख्येचा खालच्या संख्येसोबत, सो 14 त्रिक किती होईल बघा, 14 1 14, 14 2 28, 14 त्रिकम 42. आता बघा अशी संख्या आली तर तुम्ही काय करू शकता, जर याला अजून कुठल्या संख्येने भाग जात असेल तर तुम्ही याला भाग देऊ शकता, जर जात नसेल तर सोडून द्यायचं. ठीक आहे, समजा आता बघा इथे शेवटी 0 आहे, इथे शेवटी 2 आहे, तर कसोटी आपल्याला माहिती आहे बघा, कसोटी काय सांगते की एखादी संख्येच्या म्हणजे आपल्या ज्या कसोट्या असतात बघा, 2ची कसोटी, 3ची, 4ची, 5ची, बरोबर आहे. सो 2ची कसोटी काय सांगते बघा की जर संख्येच्या एकक स्थानी 0 2 4 6 8 असेल, बरोबर आहे, तर त्याला 2नी भाग जातो. मग बघा इथं 0 आहे आणि इथं 2 आहे, म्हणजे याला कितीनी भाग जाईल बरं, याला बरोबर तुमचा 2नी भाग जाईल. ठीक आहे, मग याला 2नी भाग दिला तर ब्याण्णव किती होतील बघा 20, याला 2नी भाग दिला तर बे दोन्ही किती होतील 4 आणि बे एक बे, म्हणजे याचा अर्थ याचं उत्तर किती आलं बरं तुमचं 10/21 आलं.
लक्षात आलं? जर भाग जात नसेल तर नाही दिला तरी चालतो, भाग जात असेल तर तुम्ही भाग द्या. लक्षात येतं काय केलं आपण? ठीक आहे. हां, आता दुसरं एक एक्झाम्पल घेऊन बघूया आपण. बघा की जर समजा आपल्याकडे असं आहे 2 भागिले 5 गुणिले -3 भागिले 2 आहे. आता बघा मायनस जरी असेल तर काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्हाला गुणाकार कसा करायचा आहे बघा, वरच्या संख्येचा वरच्या संख्येसोबत, खालच्या संख्येचा खालच्या संख्येसोबत. दुसरी गोष्ट बघा, जर गुणाकाराचं चिन्ह असेल मध्ये दोन संख्येच्या आणि वर जी संख्या आहे तीच जर खाली असेल तर ते तुम्ही कॅन्सल पण करू शकता. लक्षात येते का? जर गुणाकाराचं चिन्ह असेल आणि वर जी संख्या आहे तीच जर खाली पण असेल दुसऱ्या संख्येसोबत जरी असली आणि मध्ये गुणाकार असेल तर ते तुम्ही कॅन्सल करू शकता. म्हणजे इथून तुम्ही हे दोन दोन कॅन्सल करू शकता. ठीक आहे, एक तर तसं सोडवा, नाही तर तुम्हाला तसं कळत नसेल तर पहिल्या संख्येचा म्हणजे वरच्या संख्येचा वरच्या संख्येसोबत गुणाकार करा आणि खालच्या संख्येचा खालच्या संख्येसोबत करा. म्हणजे बेत्रिक किती होतील 6 आणि 5 दोन्ही किती होतील 10. पण तुम्ही बघितलं असेल बघा की प्लस गुणिले मायनस काय असतं, मायनस असतं. हे प्लस आहे आणि हा मायनस आहे, सो प्लस गुणिले मायनस काय असतो, मायनस. सो -6/10 येईल. याला जर तुम्ही अजून बघा दोन्ही भाग दिला तर याला दोन्ही भाग गेला तर कितीचा भाग जाईल बघा 3चा, आणि याला दोन्ही भाग दिला तर कितीचा भाग जाईल बघा 5चा. म्हणजे किती आलं तुमचं -3/5. मायनस कशामुळं, कारण की संख्या मायनस आहे तर आपण मायनस लिहिलं. ठीक आहे, आता बघा जर तुम्ही इथे 2 आणि हे 2 कट केले असते तरी पण तुमचं उत्तर किती आलं असतं बघा -3/5 आलं असतं. लक्षात येते? म्हणजे तुम्ही कॅन्सल जरी केलं तरी पण तेच येईल तुमचं आणि कॅन्सल नाही केलं तरी पण तुमचा आन्सर तेच येणार आहे. लक्षात येते? पुढच्या वेळेस तुम्हाला त्याला भाग वगैरे द्यावा लागेल आणि मग तुम्हाला त्याला लिहावं लागेल. लक्षात येते? पहिली का आली परिमेय संख्यांचा गुणाकार कसा करायचा त्याची पहिली कन्सेप्ट का आली, वरच्या संख्येचा वरच्या सोबत, खालच्या संख्येचा खालच्या सोबत, पण कधी त्या दोघांच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह असेल तर. लक्षात ठेवा, जर प्लसचं चिन्ह असेल किंवा मायनस असेल तर असं सोडवत नाही. याच्यासाठी आपण अगोदर एक लेक्चर घेतलेलं आहे, तुम्ही ते लेक्चर बघा, तुम्हाला लक्षात येईल कसं सोडवलं होतं. ठीक आहे, सो आता आपण पुढे बघूया की जर समजा नियम क्रमांक 2 बघू की काय होईल. जर समजा तुमच्याकडे असं आहे बघा, ए छेदस्थानी बी आणि गुणिले इथं सी आहे तुमच्याकडे. ठीक आहे, तर अशा वेळेस काय करायचं, किंवा दुसरी मेथड तुमच्याकडे अशी आहे बघा की ए छेदस्थानी बी आहे, ठीक आहे, गुणिले आता वर काही 1 आहे आणि खाली सी आहे, तर मग काय करायचं, तरी पण तुम्हाला नियम लक्षात ठेवायचा. याच्या खाली काही नाही म्हणजे कधी पण लक्षात ठेवा 1 असतं, कुठल्याही संख्येच्या खाली काही नाही याचा अर्थ काय असतं, 1 असतं. मग वरच्या संख्येचा वरच्या संख्येसोबत गुणाकार म्हणजे ए चा कुणासोबत येईल सी सोबत आणि बी चा कुणासोबत येईल बरं 1 सोबत. सो बी इंटू 1 बीच येईल, बरोबर आहे. म्हणजे एकला जर कोणत्याही संख्येने गुणलं तर तीच संख्या येते. लक्षात येतं, जसं 10 ने 1ला गुणलं तर 10 येईल, 5 ने 1ला गुणलं तर 5 येईल. आता इकडे जर बघितलं तर बघा ए नी कुणाला गुणायचं बरं वरच्या संख्येला म्हणजे कुणाला 1ला, आणि बी नी कुणाला गुणायचं बघा खालच्या संख्येला म्हणजे कुणाला बघा सी ला. लक्षात येते? इथं 1 होतं म्हणून आपण 1 लिहिलं, इथं सी होतं म्हणून आपण सी लिहिलं. सो कधी कधी तुम्हाला काय करतात बघा, इथं खाली आहे ना हे दिलं जात नाही. लक्षात येते का? हे जे खाली आहे तुम्हाला हे दिलं जात नाही, फक्त इथं काय देतात बघा, इथं सी देतात. सी जरी दिलं तर वरच्या संख्येचा वरच्या संख्येसोबत गुणाकार करायचा आणि खाली जी संख्या दिलेली ती लिहून टाकायची, कारण की याच्या खाली काय नाही म्हणजे 1 आहे, तर बी नी 1 ला गुणलं तर 1च येणार आहे. आता एक आपण उदाहरण घेऊन बघूयाचं, ठीक आहे, की काय घ्यायचंय. समजा आपल्याकडे आहे बघा 2/3 आणि इथे गुणिले तुम्हाला दिले 5. तर लक्षात ठेवा, बेरीज वजाबाकी असेल तर वेगळी रूल आहे. बेरीज आणि वजाबाकीमध्ये काय करतो, तिरपा गुणाकार करतो आणि त्याच्यात ऍड करतो. इथं तिरपा गुणाकार करायचा नाही. जर दोघांच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह असेल तर वरच्या संख्येनी वरच्या संख्येलाच गुणायचं. म्हणजे काय करायचं बघा, दोन्ही गुणाला गुणायचं बरं 5ला, म्हणजे काय होईल बरं 2 गुणिले 5 होईल आणि खाली किती येईल बरं 3. आता बघा दोन्ही जर 5ला गुणलं तर किती येईल 10 आणि खाली किती येईल बघा 3 येईल. लक्षात आलं? वरच्या संख्येनी वरच्या संख्येलाच गुणायचं. आता सेम याच्यासारखं दुसरं एक उदाहरण घेऊन बघूया बघा आपण, की जर समजा तुमच्याकडे असं आहे 2/3 आणि गुणिले इथे आहे समजा 1/7, मग काय करायचं, तरी लोड नाही घ्यायचा, वरच्या संख्येने वरच्या संख्येलाच गुणायचं. म्हणजे काय होईल बघा 2 गुणिले 1 करावं लागेल, बरोबर आहे. म्हणजे 2 गुणिले काय करायचं 1 आणि खाली किती करायचं बघा 3 गुणिले 7. ठीक आहे. सो वर किती होईल बघा 2 गुणिले किती होईल 2 आणि खाली किती होईल बघा 21, बरोबर आहे. 3 7 21, सो खाली 21 यायला पाहिजे. लक्षात येते कसं करायचं? गुणाकाचा रूल का आला काय, एकदम सोपा आहे. वरच्या संख्येचा वरच्या संख्येसोबत गुणाकार करायचा, खालच्या संख्येचा खालच्या. जर खाली संख्या नसेल तर मग ती खालची संख्या तशीच लिहून टाकायची. बघा याच्या खाली काही नाही तर तशीच लिहिली. जर इन केस तुम्हाला एक संख्या परिमेय दिली आणि एक संख्यामध्ये जर वर 1 दिला आणि खाली 7 दिलाय तरी पण वरच्या संख्येचा वरच्या संख्येसोबत, खालच्या संख्येचा खालच्या, 7 म्हणूनच नाही कोणतीही संख्या दिली तर असंच करायचं. लक्षात येतं? अजून एक उदाहरण घेऊन बघूया आपण. समजा आपल्याकडे असं आहे बघा की 2/5, ठीक आहे, गुणिले -2/3 काहीतरी आहे. ठीक आहे. तर काय करणार बघा, आता वरच्या संख्येचा वरच्या संख्येसोबत म्हणजे काय होईल बघा, प्लस गुणिले मायनस मायनस येईल आणि 2 गुणिले 2 किती होईल 4 आणि खाली 5 त्रिक किती येईल बघा 15. जर आपण दुसरं एक उदाहरण घेऊन बघितलं, समजा तुमच्याकडे आहे बघा 1/3 गुणिले मायनस तुमच्याकडे आहे 5. लक्षात आलं? 1/3 गुणिले -5. काय करायचं, वरच्या संख्येचा वरच्या, आता याच्या खाली काहीच नाही म्हणजे काय बरं 1 आहे. मग बघा आता जर 3 नी 1 ला गुणलं तर 3च येईल आणि 1 नी -5 ला गुणलं तर किती येईल बरं -5 येईल. लक्षात आलं? म्हणजे -5/3 आलं. लक्षात येते का? म्हणजे काही जरी असेल तर आपल्याला सोडवता आलं पाहिजे. हे तुम्हाला माहित आहे ना गुणाकाराचा प्लस मायनसचा रूल काय असतो, माहित आहे का सगळ्यांना? ठीक आहे. हां, तर काय असतो बघा रूल तुम्हाला माहित असेल की एक संख्या जर मायनस असेल आणि एक संख्या जर प्लस असेल तर यांचा गुणाकार मायनसमध्ये येतो. लक्षात येतं? एक संख्या मायनस आहे, एक संख्या प्लस आहे, तर त्यांचा गुणाकार कशामध्ये येतो मायनसमध्ये. जर एक इन केस एक संख्या प्लस आहे आणि एक संख्या मायनस आहे तरी पण यांचा गुणाकार मायनसमध्ये येतो. ठीक आहे, तरी यांचा गुणाकार काय येतो बघा मायनसमध्ये येतो. दुसरं आहे बघा की जर दोन संख्या मायनस आहेत आणि त्यांचा गुणाकार करायचा तर त्यांचा गुणाकार प्लसमध्ये येतो.
लक्षात येतं? आणि जर दोन्ही संख्या प्लस आहेत, ठीक आहे, आणि त्यांचा गुणाकार करायचा तर ते पण तुम्हाला प्लसमध्ये येतं. लक्षात येतं का काय काय सांगितलं? हे नियम लक्षात ठेवा, हे नियम फार महत्वाचे आहेत बघा, हे तुमचे हायलाइट पॉईंट आहे. ठीक आहे, तसंही तुम्हाला ऑलरेडी झालेलं आहे. गुणाकारामध्ये साईन कसं असतं बघा, की जर एक मायनस एक प्लस असेल तर त्यांचा गुणाकार मायनसमध्ये येतो, जर एक प्लस एक मायनस असेल तरी त्यांचा गुणाकार मायनसमध्ये येतो, दोन्ही मायनस असतील तर त्यांचा गुणाकार प्लसमध्ये येतो आणि दोन्ही प्लस असतील तरी त्यांचा गुणाकार प्लसमध्ये येतो. लक्षात आलं? ठीक आहे. याच्यानंतर हे काय आलं तुम्हाला की परिमेय संख्यांचा गुणाकार वगैरे कसा केला, काय केलं. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा आता जाऊया आपण परिमेय संख्यांचा भागाकार कसा केला जातो. इथपर्यंत काय आलं? परिमेय संख्यांचा गुणाकार वगैरे कसा आहे काय. ठीक आहे. आता जाऊया आपण परिमेय संख्यांचा भागाकार कसा केला जातो. ठीक आहे. सो आता बघा परिमेय संख्यांचा भागाकार, तर भागाकारासाठी पहिला एक नियम आहे बघा, आपण घेऊया की समजा तुमच्याकडे एक परिमेय संख्या आहे ए बाय बी आणि त्याला भागिले दुसरी एक परिमेय संख्या आहे बघा सी भागिले डी. लक्षात आलं? तर भागाकारामध्ये काय करतात बघा, सगळ्यात सोपा पहिला नियम लक्षात ठेवायचा की जे तुम्हाला अगोदर दिलंय ते तुम्हाला तसंच लिहायचं बघा, ए भागिले बी, आणि काय करायचं, हे भागाकाराचं चिन्ह आहे, याचा अर्थ डिव्हाइडमध्ये, तर तुम्ही याला असं पण लिहू शकता ना असं पण लिहू शकता. लक्षात येते? या दोघांचा मिनिंग एकच आहे. याला तुम्ही काय लिहिणार बघा, सी भागिले डी. लक्षात आलं काय केलं? म्हणजे असं जर भागाकारामध्ये दिलं तर तुम्ही याला असं लिहायचं. आता लक्षात ठेवा याला कसं सोडवायचं, तर याला कसं सोडवणार बघा, तर पहिला रूल लक्षात ठेवा की जो वरची संख्या आहे तुमची अगोदरची ती तशीच ठेवायची, म्हणजे कोण बघा ए बाय बी, आणि जी खालची संख्या आहे ना याला काय करायचं बघा गुणाकारामध्ये घेऊन जायचं आणि खालची संख्या वर जाईल, वरची संख्या खाली येईल. लक्षात ठेवा रूल काय की जर समजा अशा दोन संख्या दिल्या परिमेय संख्या, तुम्हाला यांचा भागाकार करायचा आहे, तर पहिली संख्या तशीच ठेवायची, त्याला भागिले दुसरी संख्या लिहायची. मग परत काय करायचं, पहिली संख्या आहे तशीच ठेवायची आणि ही जी खालची संख्या आहे दोन्ही पण लक्षात ठेवा सी बाय डी, याला काय करायचं गुणाकारामध्ये सी ला खाली न्यायचं आणि डी ला काय करायचं वर न्यायचं. आता याचा गुणाकार कुठे आहे, याच्या अगोदरच शिकलोय बघा आपण, गुणाकार कसा होणार बघा, वरच्या संख्येचा वरच्या संख्येसोबत, बरोबर आहे, आणि खालच्या संख्येचा कोणासोबत होईल, खालच्या संख्येसोबत. एवढाच रूल आहे. लक्षात आलं कसं आहे? बरं ठीक आहे, चालेल. हे नाही का आलं तर एक उदाहरण घेऊन बघूया आपण. उदाहरणाने म्हणजे कसं असतं, बऱ्याच वेळेस मॅथमॅटिक्स एक्झाम्पल घेतलं तर लवकर कळतं, ठीक आहे, थेरॉटिकल कळत नाही, एक्झाम्पलनी कळतं. चालेल, आपण एक्झाम्पल घेऊन बघूया. समजा तुमच्याकडे बघा 2 भागिले 5, ठीक आहे, तुमच्याकडे कोण आहे बघा 2 भागिले 5 आणि त्याला परत डिव्हाइड बाय 2 बाय 5 ला डिव्हाइड बाय समजा 3 बाय 6 वगैरे समथिंग, ठीक आहे, 3 बाय 6 वगैरे. आता याला तुम्हाला सोडवायचं. आता कसं सोडवणार बघा, तुम्ही पहिल्यांदा काय करणार, 2 भागिले 5 जे आहे ते तसंच ठेवायचं. बघा पहिली जी संख्या आहे ती तशीच ठेवा, त्याला भागाकारामध्ये मोठी लाईन ओढायची थोडीशी, म्हणजे कळण्यासाठी, ठीक आहे. मग जी दुसरी संख्या आहे ती लिहायची. लक्षात आलं? मोठी लाईन कशामुळे ओढायची ती पण सांगतो, ठीक आहे. मोठी लाईन कशासाठी ओढायची होती ती पण तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला हळूहळू लक्षात येईल. मोठी लाईन याच्यामुळे ओळखायची, ओढायची सॉरी, कारण की मोठ्या लाईनची वरची संख्या तशीच ठेवायची. कोण बघा 2 डिवाइड बाय 5 म्हणजे 2 बाय 5 म्हणजे 2 भागिले 5 तसंच ठेवायचं.
आणि गुणिले त्या मोठ्या लाईनच्या खाली जे दोन संख्या आहेत ना त्याला उलट लिहायचं गुणाकारामध्ये. लक्षात आलं का? कुठं लिहायचं पण गुणाकारमध्ये. म्हणजे 3 भागिले 6 आहे तर उलट झालं तर काय होईल बघा, 6 भागिले 3. आता याचा भागाकार म्हणजे गुणाकार करा. गुणाकार कसा असतो बघा, सरळ सरळ. तर 6 दोन्ही किती होतील इथं 12 आणि 5 तरी किती होतील बघा इथं 15. लक्षात आलं? जर याला भाग जात असेल तर तुम्ही भाग देऊ शकता. परत बघा कसोटी, ठीक आहे, कसोटी कशी असते की जर एकक स्थानी 0 2 4 6 असेल तर त्याला दोन्ही भाग जातो. तर भाग लक्षात ठेवा, फक्त वरच्या संख्येला देता येत नाही, ज्या संख्येने भाग देत आहे, जसं की दोन्ही भाग देत आहे तर वर दिला तर खाली पण द्यावा लागतो, एका संख्येला भाग देऊन चालत नाही. लक्षात आलं? नाही तुम्ही म्हणसाल सर याला दोन्ही देऊ आणि याला तिन्ही देऊ, तसं चालत नाही. दोन्ही संख्येला एकाच संख्येने भाग द्यावा लागतो. म्हणजे कसं बघा, आता 12 आणि 15 कोणाच्या टेबलमध्ये आहे? 3च्या, बरोबर आहे. म्हणजे 3ची कसोटी काय असते बघा की जर या दोन संख्यांची बेरीज 3च्या टेबलमध्ये येत असेल तर त्याला 3नी भाग जातो. मग बघा हा 2 आणि 1, 2 आणि 1 किती होतात 3, म्हणजे त्याला 3नी भाग जाईल. इथे 5 आणि 1 किती होतात बघा 6, मग 6ला पण 3नी भाग जातो, याचा अर्थ दोघांना पण 3नी भाग जाईल. मग 3नी भाग गेला तर किती होईल बघा, 3 चौक 12 आणि इथे 3 5 किती येईल बघा 15 येईल. म्हणजे किती आन्सर आलं तुमचं 4 भागिले 5. लक्षात आलं कसं सोडवायचं? जर परिमेय जरी असतील, भागाकार जरी करायचा तर लोड नाही घ्यायचा, एकदम सिंपल मेथडने तुम्हाला सॉल्व्ह करायचंय. आता बघा दुसरं एक उदाहरण घेऊन बघूया आपण समजा, ठीक आहे, की जर समजा तुमच्याकडे असं आहे 5 भागिले 2 त्याला डिवाइड बाय, ठीक आहे, किंवा मी इकडे लिहितो बघा, असं जरी लिहिलं तर आता कळालं तुम्हाला, त्याच्या खाली अजून काहीतरी असेल तर इथं काय करावं लागेल बघा, समजा तुमच्याकडे 3 भागिले काहीतरी समजा 7 आहे, तर तुम्हाला काय करायचं, जी मोठी लाईन आहे त्याच्या वरचे तसेच ठेवायचे, ठीक आहे, आणि ज्या मोठ्या लाईनच्या खाली जे नंबर आहेत त्याला काय करायचं बघा, जी खालचं आहे ते वर घेऊन जायचं, वरचं आहे ते खाली घेऊन जायचं. पण वर याला सगळ्यांना इथं लिहिल्यानंतर काय करायचं, दोघांच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह लक्षात ठेवा, दोघांच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह यायला पाहिजे. आता याचा गुणाकार करा बघा, 7 5 किती होतील इथं 35, ठीक आहे, भागिले बेत्रिक किती होतील बघा इथं 6, म्हणजे तुमचं उत्तर किती येईल 35 भागिले 6. लक्षात आलं काय केलं आपण? जर परिमेय संख्या असतील आणि त्याचा भागाकार करायचा असेल तर रूल्स काय आले, कसे सोडवायचे, एकदम सिंपल सिंपल रूल आहेत बघा, ठीक आहे. आता जर समजा दुसरा एक रूल बघू, याच्यामध्ये भागाकारामध्ये काय करूया, दुसरा एक रूल बघू, नियम बघू, की जर समजा तुमच्याकडे एक संख्या आहे पण याच्या खाली एकच संख्या आहे, लक्षात आलं, परिमेय एक संख्या आहे आणि एक काय दिले बघा तुम्हाला अपरिमेय संख्या दिली ए भागिले बी आणि एक काय दिले त्याला भागाकारामध्ये सी, अपरिमेय म्हणता येणार नाही सॉरी, त्याला आपण काय म्हणू शकतो की कुठला तरी एक तुम्हाला नंबर दिलाय, तर त्याला कसं सोडवणार, मग काय करावं लागेल बघा की हा ए भागिले बी तसंच ठेवायचा आहे. लक्षात ठेवा ही जी मोठी लाईन आहे ही फार महत्वाची असते, याच्या खाली काय नाही म्हणजे काय बघा एक आहे, तर याला कसं करायचं गुणाकारामध्ये एकला वर घेऊन जायचं, सी ला खाली ठेवायचं. लक्षात आलं काय केलं मी, जर वर दोन संख्या असतील त्याला भागाकारामध्ये एक संख्या असेल तर वरच्या दोन तशाच ठेवायच्या आणि ती खाली एक संख्या आहे त्याच्या खाली एक लिहायचं, मग एक वर जाईल आणि सी खाली येईल. पण लक्षात ठेवा याला उलट लिहिल्यानंतर या दोघांच्या मध्ये कोणतं चिन्ह यायला पाहिजे, गुणाकाराचं चिन्ह यायला पाहिजे. या दोघांच्या मध्ये बघा कोणतं चिन्ह आलं तुम्हाला, गुणाकाराचं आलं. लक्षात आलं, ठीक आहे. आता बघा जर हाच नियम मी दुसरा लिहून दाखवतो, आता असं पण होऊ शकतं की वरती एकच संख्या आहे बघा आणि खाली दोन संख्या आहेत. आता बघा याच्यात आणि याच्यात काय फरक आहे, याच्यामध्ये वर 2 संख्या होत्या, खाली 1 आहे. याच्यामध्ये काय बघा वर 1 आहे, खाली 2 आहे, तरी पण नियम बदलायचा नाही. नियमनी काय सांगितलं बघा, जी मोठी संख्या आहे म्हणजे मोठी लाईन आहे त्याच्या वरची संख्या तशीच ठेवायची आणि त्याच्या खाली जे नंबर आहे त्याला उलट लिहायचं. उलट म्हणजे काय, सी ला वर घेऊन जायचं, बी ला खाली आणायचं आणि त्या दोघांच्या मध्ये कोणतं चिन्ह वापरायचं, गुणाकाराचं चिन्ह. लक्षात येते कसं सांगतोय मी, कसं सोडवायचं? ठीक आहे, ओके. आता बघा वाटल्यास आपण इथे एक ट्राय करूया, एक उदाहरण घेऊन बघूया. बघा एक एक्झाम्पल ट्राय करूया. समजा तुमच्याकडे असं आहे 2 भागिले 5 आणि त्याच्या खाली काहीतरी समजा तुमच्याकडे 3 आहे. ठीक आहे, यालाच तुम्ही दुसऱ्या भाषेत असं पण लिहू शकता बघा, 2 भागिले 5 आणि इथे त्याला भागिले किती आहे बघा, समजा तुमच्याकडे 3 आहे, असं किंवा असं लिहू शकता ऑर मध्ये. याला कशामध्ये लिहिलं बघा आपण, याला ऑर मध्ये लिहिलं. ठीक आहे, तर याला तुम्ही काय करणार, असं लिहिणार. मग बघा या मोठ्या लाईनच्या वर जी संख्या आहे ती तुमची तशीच राहील आणि काय सांगितलं बघा, मोठ्या लाईनच्या वर जेवढ्या संख्या आहेत त्या तशाच राहतील आणि याच्या खाली अजून काही आहे का बघायचं, जर असेल तर ठीक आहे, नसेल तर 1 लिहायचं आणि याला उलटं करायचं. म्हणजे काय होईल बघा, 1 वर जाईल, 3 खाली येईल. मग आता याचा गुणाकार कसा येईल बघा, वरच्या संख्येचा वरच्या संख्येसोबत आणि खालच्या संख्येचा खालच्या संख्येसोबत. लक्षात आलं काय केलं, वरच्या संख्येचा वरच्या संख्येसोबत केला, खालच्या संख्येचा खालच्या संख्येसोबत केला. लक्षात आलं, उलटं करायचं हे विसरायचं नाही, त्या दोघांच्या मध्ये गुणाकार यायला पाहिजे. आता सेम तसंच बघा, दुसरे एक तुम्हाला मी उदाहरण घेऊन दाखवतो या पद्धतीचं. आता समजा आपल्याकडे असं आहे बघा की 5 गुणिले समजा 10 भागिले काहीतरी समजा तुमच्याकडे 3 वगैरे आहे. ठीक आहे, आता याला जर सोडवायचं असेल, सॉरी हे तर गुणाकारच घेतला आपण, भागाकार घ्यायचा होता. हा, जर समजा तुमच्याकडे असं आहे की 2 भागिले, ठीक आहे, याला 5 भागिले काहीतरी समजा तुम्हाला 3 दिले, तर तुम्ही काय करणार बरं, याला अगोदर जे भागाकाराचं चिन्ह दिलं तिथं मोठी लाईन घेणार आणि त्याच्या खाली कोणत्या संख्या दिल्या त्या तशाच लिहून काढायच्या. लक्षात आलं, भागाकाराच्या ठिकाणी कोणती लाईन ओढणार आपण, मोठी लाईन, आणि जी खालची संख्या आहे ती तशीच लिहिणार. आता काय करायचं बघा, तुम्हाला जी वरची संख्या आहे ती तशीच ठेवायची आणि ज्या मोठ्या लाईनच्या खाली ज्या संख्या असतील त्याला काय करायचं, उलटं लिहायचं. त्याला काय लिहायचं, उलटं. लक्षात ठेवा, या मोठ्या लाईनच्या खाली 1 होती तर त्याच्या खाली आपण म्हणजे एकच संख्या आहे 3, म्हणून त्याच्या आपण खाली 1 लिहिलं. पण या मोठ्या लाईनच्या खाली एक संख्या नाही आहे, 5 आणि अजून कोण आहे, 3 आहे, म्हणून आपण त्या 3ला पण उलटं केलं. तुम्ही म्हणसाल सर इथं 1 नाही घेतला तुम्ही, इथं 1 कशामुळे घेतला, कारण की त्याच्या खाली काही नव्हतं. इथे का बरं घेतलं नाही, कारण की इथं तुम्हाला त्याच्या खाली 3 दिले. तुम्ही म्हणसाल सर याच्या खाली काही नाही, 1 आहे की, मग लिहा ना, याच्या खाली 1 लिहिलं तरी चालतो, काही फरक पडत नाहीये. लक्षात येत आहे. मग आता याचा गुणाकार कसा होईल बघा, वरच्या संख्येचा वरच्या संख्येसोबत, म्हणजे बेत्रिक किती होईल बघा 6 आणि खाली किती येईल 5. तर हे तुमचं फायनल आन्सर झालं. लक्षात आलं कसं कसं सोडवलं आपण, काय काय केलंय. ठीक आहे, आता बघा वाटल्यास आपण अजून एक उदाहरण घेऊन बघूया. ठीक आहे, समजा तुमच्याकडे असं आहे बघा की 4 भागिले 5 त्याला भागिले परत इथं काहीतरी तुम्हाला समजा 7 दिले. मग आता याला कसं सोडवणार बघा, तर तुम्ही हे 4 भागिले 5 तसंच ठेवा आणि जे भागाकाराचं चिन्ह दिले त्याला काय करा, मोठी लाईन ओढा, त्याच्या खाली 7 लिहून टाका. आता बघा या मोठ्या लाईनच्या खाली आपला रूल काय, मोठ्या लाईनच्या वरचे तसेच लिहिणे आणि पुढे गुणाकाराचं चिन्ह लावून खालची जी मोठ्या लाईनच्या खालची संख्या याला उलट करणं. उलट करणं म्हणजे काय, याच्या खाली काय नाही म्हणजे आता परत काय लिहावं लागेल आपल्याला 1, म्हणजे याचा अर्थ काय होईल, 1 वर जाईल आणि 7 खाली येईल. म्हणजे याचा गुणाकार केला तर 4 गुणिले 1 4 होईल आणि 7 5 किती होतील बघा इथं 35 होतील.
लक्षात येते कसं सोडवलं ते? सो गुणाकार सिंपल आहे, फक्त तुम्हाला मेथड का आली पाहिजे. भागाकार पण सोपा आहे, फक्त तुम्हाला मेथड का आली पाहिजे. लक्षात येते काय काय केलं? गुणाकारामध्ये काय बरं, सरळ सरळ गुणाकार करायचा आहे. ठीक आहे, मध्ये गुणाकाराचे चिन्ह असेल तर. पण भागाकारामध्ये काय करायचं बरं, तर भागाकारामध्ये आपण दोन नियम बघितले. एक पहिला नियम काय बघा, की जर भागाकाराचं चिन्ह असेल तर मोठी लाईन ओढा. ठीक आहे, वरची संख्या तशीच ठेवा, खालची संख्या तशीच ठेवा. नंतर काय करा, वरची संख्या तशीच ठेवून खालच्या संख्येला उलट करा. उलट केल्यानंतर त्या दोघांमध्ये गुणाकाराचं चिन्ह आलं पाहिजे. त्याचं एक उदाहरण घेतलं बघा आपण की 2 भागिले 5 आणि 3 भागिले 6 याच्यामध्ये भागाकाराचे चिन्ह आहे. तर आपण काय केलं, मोठी लाईन ओढली आणि वरची संख्या तशीच ठेवली आणि खालच्या संख्येला उलट लिहिलं. पण या दोघांमध्ये कोणतं चिन्ह यायला पाहिजे, गुणाकाराचं. मग गुणाकार कसा होतो, वरच्या वरच्या संख्येचा खालच्या खालच्या संख्येचा. जर याला भाग जात असेल तर भाग द्या, भाग जात नसेल तर भाग द्यायची गरज नाही. तसंच बघा इथे एक एक्झाम्पल घेतलं आपण, 5 भागिले 2 आहे, त्याला परत मोठी संख्या 3 भागिले 7 आहे. तर आपण 5 भागिले 2 तसंच ठेवलं आणि 3 भागिले जे 7 होतं त्याला उलट केलं, 7 भागिले 3 झालं. परत गुणाकार कसा येईल, वरच्या संख्येचा वरच्या संख्येसोबत, खालच्या संख्येचा खालच्या संख्येसोबत. लक्षात येते? ठीक आहे. आता इकडे बघा अजून एक नियम बघितला होता आपण की एक जर संख्या असेल ए भागिले बी आणि त्याला खाली एकच संख्या असेल, जसं की इथं बघितलंय 2 भागिले 5, त्याला भागाकारामध्ये एकच संख्या आहे. मग आपण काय केलं, 2 भागिले 5 तसंच ठेवलं, भागाकाराच्या ठिकाणी मोठी लाईन ओढून टाकली, त्याला भागिले 3 लिहिलं. आता 2 भागिले 5 तसंच ठेवलं आणि 3 होतं त्याला उलट केलं, तर याच्या खाली काही नाही म्हणजे 1 होतं, 1 वर जाईल 3 खाली येईल, यांचा गुणाकार सरळ करायचा. लक्षात येते? इथे बघा जर एक संख्या असेल त्याच्या खाली 2 असतील, म्हणजे एक संख्या आणि त्याला भागाकारामध्ये परत 2, तर ती एक संख्या तशीच लिहा, त्याच्या खाली मोठी लाईन ओढा आणि जी खालची संख्या आहे त्याला असं लिहा. मग परत काय करायचं, वरची संख्या तशीच ठेवायची, 5 भागिले 3 आहे याला उलट लिहायचं 3 भागिले 5, मग गुणाकार सरळ येईल. लक्षात येते? सो अशा प्रकारे आपण याचे उदाहरणं बघितले. तुम्ही घरी प्रॅक्टिस वगैरे करू शकता. ठीक आहे, हे लक्षात ठेवा, हे तुम्हाला 6वी 7वी 8वी 9वी 10वी हे सगळीकडे तुम्हाला पुढे लागणार आहे, त्याच्यामुळे हे फार महत्त्वाचं आहे, हे तुम्हाला यायलाच पाहिजे. ठीक आहे, ह्या बेसिक गोष्टी जर आल्या तर तुम्हाला पुढे खूप सारे क्वेश्चन्स म्हणजे बेसिक बेसिक जे असतात, म्हणजे कॅल्क्युलेशन्स पार्ट्स म्हणतो आपण त्याला, फिजिक्समध्ये असेल किंवा मॅथमॅटिक्समध्ये असेल किंवा केमिस्ट्रीमध्ये असेल, तर याचा तुम्हाला पुढे 11वी 12वीमध्ये पण भरपूर यूज होणार आहे. ठीक आहे, सो व्यवस्थित याची प्रॅक्टिस करा, घरी तुम्ही सॉल्व्ह करून बघू शकता. I think मला वाटतं आपण मागच्या लेक्चरमध्ये पण गणित दिले होते. ठीक आहे, I hope तुम्ही सोडवले असतील. आता याच्यामध्ये पण बघा, वाटल्यास मी तुम्हाला 2-4 एक्झाम्पल देतो, तुम्ही याची प्रॅक्टिस करा, बघा किती आन्सर येतं. ठीक आहे, सो पहिले एक एक्झाम्पल घेऊया. समजा तुमच्याकडे आहे 3 भागिले 5 गुणिले 4 भागिले 9 आहे. दुसरी जी आहे समजा तुमच्याकडे आहे 2 भागिले 5 आणि त्याला भागाकारामध्ये 3 भागिले 9. सगळेच देतो मी इथे तुम्हाला उदाहरणं मिक्स. ठीक आहे, एक आहे समजा तुमच्याकडे 1/3 गुणिले आहे समजा 4. एक आहे बघा तुमच्याकडे समजा 5/3 त्याला भागिले समजा 2 आहे. एक आहे समजा तुमच्याकडे 6 भागिले 7 आणि त्याला भागिले बघा 1/2. सो तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे गणित घेऊन याला ट्राय करून बघू शकता. लक्षात येते? सो तुम्ही याला बघा किती येते काय येते, तुम्ही याला सोडवण्याचा प्रयत्न करा. हे जर तुम्हाला बेसिक गोष्टी कळाल्या असतील, ठीक आहे, तर तुम्हाला खूप सारं मॅथमॅटिक्स इझी वाटायला लागेल. ठीक आहे, जी तुमच्या मनातली भीती आहे mathematics is a hard, so ती भीती तुमची मनातून निघून जाईल. लक्षात येते? ठीक आहे. सो याची प्रॅक्टिस करा, बाकीचं आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघूया. ठीक आहे, thank you.